जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात कंत्राटी पदावर कामगार म्हणून कार्यरत असलेले परिचारक यांना कुठल्याही प्रकारचे आदेश न दाखवता कामावर रुजू केले व ठरलेल्या वेतनानुसार कमी वेतन देत असल्या कारणाने, त्याचप्रमाणे ज्यावेळेस हे कंत्राटी कर्मचारी कामावर घेतले त्यावेळेस प्रत्यक्षात पगार वेगळा आणि आता कंपनी बदलल्यानंतर कमी पगार दिला जातो, या सर्व मागण्यासाठी येथील कंत्राटी कामगारांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयापासून ते नंदुरबार जिल्हा परिषद येथे आमदार आमशा पाडवी यांच्याकडे पायी चालून येत आपली कैफियत मांडली. वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार येथे कंत्राटी कर्मचारी यांना कंपनीकडून कमी पगार दिला जात असून, पगार वेळेवर मिळत नाही, म्हणून कर्मचाऱ्यांनी आमदार आमशा पाडवी यांच्याकडे तक्रार केली होती, म्हणून आमदार आमशा पाडवी यांनी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांच्या दालनात भेट घेऊन याबाबत माहिती घेतली व लवकरात लवकर जे काही मानधन असेल ते देण्याबाबत सूचना दिल्यात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.